Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
पावसाळ्याला खऱ्या अर्थानं आता सुरुवात झाली आहे असं आपण म्हणू शकतो. या व्हिडिओतनं आपण गेल्या चोवीस तासांची काय परिस्थिती होती आज आणि पुढच्या चोवीस तासांची काय परिस्थिती परिस्थिती असणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर Mumbai उपनगरांमध्ये आणि महाराष्ट्रातच एकंदरीत पावसाची परिस्थिती काय आहे, हवामान खात्यानं काय अंदाज वर्तवलेला आहे ते सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. आपण जर बघितलं तर गेल्या चोवीस तासांमध्ये Mumbai आणि उपनगरांमध्ये साधारण हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो सगळ्याच भागांमध्ये झालेला आहे. आपण जर बघितलं तर इतके दिवसांपासून Mumbai मध्ये जी ॲव्हरेज पावसाची प-, पातळी असते ती पातळी देखील Mumbai नं गाठलेली नव्हती, मायनसमध्ये पाऊस होता. मात्र आता ही परिस्थिती जी आहे ती हळूहळू बदलेल असा अंदा-, अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडनं वर्तवण्यात येतोय. त्याचबरोबर, अ, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात काय परिस्थिती आहे तीही आपण जाणून घेऊयात. हवामान खात्यानं काही अंदाज वर्तवलेले आहेत, ते अंदाज काय आहेत ते आपण आधी बघूयात. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण बघितलं की कोकणामध्ये देखील इतके दिवसांपासून हवा तसा पाऊस झालेला नव्हता, मात्र आता तीही परिस्थिती साधारण बदलतीये असं चित्र आपल्यासमोर आहे. कारण कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर Mumbai मधल्या पुढील चोवीस तासांमध्ये, अ, काय परिस्थिती असणार आहे तेही आपण एकदा जाणून घेऊयात. त्याच्यासाठी हवामान खात्याने असं सांगितलेलं आहे की Mumbai शहर आणि उपनगरात सामान्यतः आकाश ढगाळ राहील आणि अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. आता आपण, अ, मॅपच्या दा-, द्वारे समजून घेऊयात की हवामान खात्यानं कुठं अलर्ट्स दिलेले आहेत, कुठे रेड अलर्ट आहे, कुठे येलो अलर्ट आहे तेही जाणून घेऊयात. आपण जर सत्तावीस तारखेचा हा मॅप आहे, सत्तावीस तारखेत जर आपण बघितलं तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग म्हणजे कोकण भाग जो आहे तिथं, अ, रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रेड अलर्ट म्हणजे मुसळधार पाऊस या परिस्थितीमध्ये पडत असतो आणि त्या मुसळधार पावसामुळेच सतर्कता बाळगावी असा जो इशारा आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सातारा, पुणे, ठाणे, बीड, परभणी, जालना, औरंगाबाद, जळगाव, धुळे, नंदुरबार, वाशिम आणि विदर्भ, त्यामुळे या पूर्ण भागामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे इथे, अ, साधारण चांगल्या स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असते. मात्र याच्यामुळे नुकसान होण्याची जी शक्यता आहे ती कमी असते, पण पाऊस चांगला पडू शकतो असं याच्यातनं आपल्याला कळतंय.
आणि उर्वरित भाग जो आहे जिकडे आपण आपण बघतोय की जिकडे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. ग्रीन खरं तर हा कुठलीही वॉर्निंग नसते, पाऊस पडण्याची शक्यता असते, मात्र कुठलंही नुकसान किंवा कुठलाही अलर्ट इथे देण्यात आलेला नाहीये. तर त्याच्यामध्ये आहे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, अहमदनगर, नाशिक आणि पालघर. सो हा सत्तावीस तारखेचा म्हणजे आजचा अंदाज आहे. उद्याची काय परिस्थिती असणार आहे, उद्या कुठे अलर्ट्स आहेत तेही आपण जाणून घेऊयात. अठ्ठावीस तारखेला आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात कुठेही रेड अलर्ट देण्यात आलेला नाहीये. आपण जे बघितलं की कोकणात सत्तावीस तारखेला रेड अलर्ट देण्यात आलेला होता, मात्र अठ्ठावीस तारखेसाठी कोकणात कोकणातल्या परिसरातही रेड अलर्ट देण्यात आलेला नाहीये. आणि आपण जर बघितलं तर पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या परिसरामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर विदर्भात देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मात्र मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या परिसरामध्ये कुठेही वॉर्निंग देण्यात आलेली नाहीये, कुठेही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. आपण जर बघितलं तर या वेळेला विदर्भामध्ये आतापर्यंत प्लसमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे. मराठवाड्यात देखील इतके दिवस प्लसमध्ये पाऊस होता, म्हणजे जी सामान्य पातळी असते, ॲव्हरेज पातळी असते, त्या पातळीपेक्षा जास्त पाऊस हा मराठवाड्यातही झालेला होता. मात्र आता परिस्थिती काहीशी पुन्हा बदलेल का, मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसाची कमतरता भासवेल का, हे आपल्याला काही दिवसांमध्ये त्याचा अंदाज येईल. मात्र उद्यापुरता तरी कुठलाही अलर्ट तिथं देण्यात आलेला नाहीये. आता आपण याचा अंदाज घेऊयात की साधारण तापमान कसं राहील. तर तापमानासाठी आपण जर बघितलं तर इथे एक हा डेटा जो आहे तो हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर इथे तारखा दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर इथे किती तापमान राहील त्याचा देखील अंदाज आपल्याला याच्यावरनं काढता येईल. आपण ही आकडेवारी देखील आधी समजून घेऊयात की कशाच्या बेसिसवरती हे म्हटलं जात आहे. आपण जर बघितलं तर T max in Celsius, normal of T max in Celsius म्हणजे कमाल तापमान आणि किमान तापमान हे कसं असणार आहे याच्यासाठीचा हा चार्ट आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ही जी पिवळी रेष आपल्याला दिसतीये त्यामुळे सत्तावीस तारखेपर्यंत जर आपण बघितलं तर सत्तावीस तारखेला सव्वीस अंश सेल्सिअस इतका जो एक बेसिक साधारण अंदाज आहे तो बांधला जातो. त्याच्यामुळे पंचवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस हे किमान तापमान आपल्याला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर कमाल तापमान जर आपण बघितलं म्हणजे दुपारच्या वेळेत किंवा सकाळच्या वेळेत दहा अकरा नंतर ही लाल पट्टी आपण जी बघतोय ही लाल पट्टी आपल्याला normal of T max in degree Celsius असा तो अंदाज बांधलेला आहे. त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा पंचवीस तारखेला आपण जर बघितलं तर साधारण तीस अंश सेल्सिअस हे कमाल तापमान होतं आणि आत्ता म्हणजे आज सत्तावीस तारखेपुरतं आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा आपल्याला तीस अंश सेल्सिअस इतकं तापमान आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळू शकतं. त्यामुळे हवामान खात्याने जो अंदाज वर्तवलाय त्याप्रमाणे आज फक्त कोकणातल्या तीन ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि उद्यासाठी आपण जर बघितलं तर उद्या महाराष्ट्रात कुठेही रेड अलर्ट देण्यात आलेला नसला तरी अनेक ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता तर आहे, मात्र नुकसान होईल किंवा त्रास होईल अशा स्वरूपाचा किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा जो पाऊस आहे तो आपल्याला कदाचित उद्या महाराष्ट्रात बघायला मिळणार नाही. असाच monsoon अपडेट्ससाठी, अशाच हवामान खात्याच्या अपडेट्ससाठी, त्या समजून घेण्यासाठी Mumbai Tak बघत राहा. असेच व्हिडिओज आम्ही रोज तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.